श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या या नवीन व्हिडिओची सुरुवात करत आहे. आपल्या सगळ्यांच्या जीवनात अशी काही दिवस येतात जेव्हा आपला आत्मा, मन आणि शरीर पुन्हा एकदा शुद्ध होऊन एक नवा आरंभ करायला तयार होतात. आणि mauni amavasya त्याच प्रकारचा दिवस आहे. हिंदू धर्मात हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या अमावस्येला पौष अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं आणि त्या दिवशी असलेली विशेष ऊर्जा, तेव्हा केलेले पवित्र कार्य हे अगदी अनमोल असतात. mauni amavasya केवळ स्नान आणि दानासाठीच महत्त्वाची नाही, तर ती एक खास वेळ असते जेव्हा भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि पितरांना विशेष पूजन, नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा जानेवारी 29 म्हणजेच बुधवार रोजी mauni amavasya येणार आहे आणि हे दिव्य महत्त्व अधिक जास्त वाढले आहे, कारण त्यामध्ये त्रिवेणी योग आणि अनेक शुभ संयोग आहेत. तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी महाकुंभमेळामध्ये दुसरं शाही स्नान होणार आहे. हे सांगताना मन खूप आनंदित होतं, कारण हा एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दिवस आहे जो आम्ही सर्वांनी अनुभवावा. तुम्ही विचार करत असाल, त्रिवेणी योग म्हणजे काय? तर एवढं समजून घ्या की यावर्षी सूर्य, बुध आणि चंद्र यांचे संगम मकर राशीमध्ये होईल आणि यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. यामुळे या दिवशी केलेली प्रत्येक क्रिया शुभ आणि फलदायी ठरते. पण हेच सर्व नाही, गुरुची नववी दृष्टी आणि शुक्र मीन राशीत असणाऱ्या मालव राजयोग यामुळे या अमावस्येला अजूनही मोठं महत्त्व प्राप्त होतं. यावरून सकारात्मकतेचे प्रमाण काही वेगळेच असते. यासोबतच श्रवण नक्षत्र आणि बुधादित्य राजयोग देखील संयोगाने तयार होणार आहेत. या शुभ योगामुळे तुमच्या जीवनातील सकारात्मकतेची लाट येईल. तुम्हाला मनाशी शांतता, पवित्रता आणि आध्यात्मिक विकासाचा अनुभव मिळेल. मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. हे कर्म केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता टिकून राहते. किती आशादायक आणि प्रेरणादायक गोष्ट आहे ना? गंगा आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे या दिवशी अत्यंत फलदायी मानलं जातं. या दिवशी केल्या जाणाऱ्या प्रत्येक कर्माने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमचं जीवन एका नव्या दिशाकडे वळतं. मौनव्रत आणि ध्यानाने तुमचा आत्मा शुद्ध होईल, तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुमच्या सर्व प्रकारच्या पापातून तुम्ही मुक्त होऊ शकाल. हे एक अत्यंत पवित्र साधन आहे जे प्रत्येक व्यक्तीसाठी लाभकारी ठरू शकते. या दिवशी तुमचं मन शुद्ध आणि शांत करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मौन व्रत आणि ध्यान. या दिवशी केलेली पूजा, सेवा आणि विशेष उपाय तुम्हाला अनंत आशीर्वाद देईल. म्हणूनच हा दिवस केवळ पूजा करण्याचा नसून आपल्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी असतो. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
144 वर्षांनी जुळून आलाय हा शुभ संयोग आणि या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण आणि अत्यंत प्रभावी उपाय करण्याची संधी मिळाली आहे. विश्वास ठेवता येईल का? हा संयोग इतका खास आहे की यामुळे आपले जीवन संपूर्णपणे बदलू शकते. आणि या दिवशी आपल्याला फक्त एक छोटं पान घरी आणायचं आहे. काय तुम्हाला विश्वास बसत नाही ना? पण हे खरे आहे. या पानाने तुमच्या घरातील शत्रू 2 दिवसात नष्ट होऊ शकतात आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमचं जीवन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने भरून जाईल. कसं वाटतंय? अरे, हे अगदी थोड्या काळासाठी दिलेलं एक नितांत शक्तिशाली उपाय आहे. आता तुम्ही विचार करत असाल, हा उपाय कसा आहे? तर तुमच्यासाठी सविस्तर माहिती घेऊन आले आहे मी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला तुमच्या जीवनात एक सकारात्मक आणि दिव्य परिवर्तन आणण्यासाठी मदत करतील. पण याचा उपयोग तुम्ही केवळ मौनी अमावस्येच्या दिवशीच करू शकता आणि तेही सकाळीच. सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागेल. हा एक अत्यंत पवित्र आणि शुभ काळ आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 5:30 ते 6:22 पर्यंतचा वेळ आहे. याच वेळात उठून तुम्हाला स्नान करायला हवं. स्नान करताना तुम्ही तुमच्या मनाशी विश्रांती घेऊन तुमच्या दिनाची शुद्धता आणि सकारात्मकता सुनिश्चित करा. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेली पूजा आणि सेवा अनंत पुण्यप्राप्तीसाठी अत्यंत फलदायी ठरते. तर शास्त्रानुसार या दिवशी केलेला प्रत्येक शुभ कार्य, विशेषतः उपाय, त्याच्या प्रभावाच्या बाबतीत अनंत पटींनी पुण्य लाभतो. तुमच्या मनातील निराशा, समस्यांना त्यातून दूर होण्याची संधी मिळते. आणि याच दिवशी एक विशेष झाडाचं पान आणायचं आहे. हे झाड म्हणजे रुईचं झाड, जे महादेवांच्या प्रिय आहे. हो, तुम्ही खरं वाचलं. रुईचं झाड महादेवांच्या पूजेमध्ये अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्याची पानं शिवलिंगावर चढवून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्याची संधी मिळते. किती आश्चर्यकारक आहे ना? शिवशक्तीच्या पूजेतील यांत्रिक पद्धतीत हे झाड एक अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान घेते. आता तुम्हाला विचार येईल, रुईचं झाड घरात असण्याचं महत्त्व काय? तर सांगू इच्छिते की शास्त्रानुसार रुईचं झाड घराच्या मुख्य दरवाजासमोर असणं खूप शुभ मानलं जातं. या झाडाचं घरातील स्थान समृद्धी आणि सुखाची गॅरंटी असते. घरात नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन सकारात्मक ऊर्जा आणि मंगलप्रद वातावरण निर्माण होतं. आणि हे सर्व फक्त एक पान घरी आणल्यावर होऊ शकतं. जरा विचार करा, शिवलिंगावर रुईचे फूल चढवल्याने अक्षय पुण्य मिळवता येतात. त्यामध्ये केवळ भक्तिरस नाही, तर एक दिव्य शक्ती आणि कृपा आहे, जी तुमच्या सर्व कार्यांमध्ये सामर्थ्य आणते. या उपायाने तुम्ही प्रत्येक अडचणीवर मात करू शकता. अगदी विश्वास न बसणारा पण सत्य असलेला एक चमत्कारिक उपाय. जरा कल्पना करा, तुम्ही घराच्या दाराशी एक साधं जुनं रुईचं झाड पाहता आणि याच झाडाच्या मुळाशी असतो श्री गणेशाची प्रतिमा. अगदी चमत्कारिक लाभ देणारी. तुमचं आश्चर्य आणि उत्सुकता एकदम शिगेला पोहोचली ना? पण हे खरे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा, जादूटोणे किंवा तंत्रमंत्रांचा प्रभाव पडत नाही.
तुम्ही विचार करत असाल, हे कसं शक्य आहे? तर तसं सांगता येईल की हे झाड त्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा आणते. ते घर निसंदेह ऐश्वर्य, सुख आणि समृद्धीचा प्रतीक बनते. तर आता तुम्ही विचार करत असाल, कसं करायचं हे सर्व? सकाळीच तुमच्या घरात एक पांढरं रुईचं झाडाचं पान घ्या आणि हे पान घरात आणल्यावर शुद्धपणे ते स्वच्छ धुवून घ्या. त्यातली प्रत्येक कृती तात्काळ आणि लक्षपूर्वक करा, कारण याच्या प्रत्येक गोष्टीचा एक दिव्य परिणाम होतो. तुम्हाला त्याच पानाला मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्याच्या साह्याने कुठलं तरीही चालणार आहे, जसं तुम्ही एक अद्भुत औषधी तयार करत असाल. त्यानंतर ह्या मिश्रणाला एक मातीच्या पंतीमध्ये टाका आणि त्यात थोडं शुद्ध गाईचं तूप टाका. तर आता ह्या विशेष मिश्रणाचा दिवा तयार करण्याची वेळ आली आहे. या दिव्याला तुमच्या घराच्या देवघरात ठेवायला विसरू नका. त्याच्या बाजूला एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवा. त्यावर ह्या दिव्याचं उज्ज्वल तेज प्रज्वलित करा आणि त्यानंतर त्याला हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. दिव्याचं, तांदळाचं, हळदीचं आणि कुंकूचं एक सुंदर संयोजन तयार होईल, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि महालक्ष्मीची कृपा राहील. अरे, तुम्ही अजून विचार करत असाल, पण ह्याचं पुढचं पाऊल काय? तर तुम्हाला देवघरात बसून 3 वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. हो, अष्टकम याला विशेष महत्त्व दिलं जातं. कालभैरवाची पूजा म्हणजे आपल्या घरातील सर्व दोष दूर होणं, घरात शांती आणि सुख स्थिर होणं. शास्त्रानुसार कालभैरवाच्या मंत्रोच्चाराने घरात असलेल्या सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात आणि महादेवाची अखंड कृपा त्यावर स्थिर होते. या प्रक्रियेत प्रत्येक चरणामध्ये एक अद्भुत दिव्यता आहे. शुद्ध गाईचं तूप, रुईचं पान, कालभैरव अष्टकम आणि एक खास दिवा यांचा एकत्रित प्रभाव तुमच्या घराच्या वातावरणावर आणि तुमच्या जीवनावर अत्यंत चांगला परिणाम करतो. हे सर्व केल्यानंतर तुम्ही आपल्या घरात सुख, ऐश्वर्य, समृद्धी आणि नवरत्नांसारखे चांगले बदल अनुभवू लागाल. शास्त्रानुसार हे सर्व करणे आणि खासकरून मौनी अमावस्येच्या दिवशी हे सर्व पालन करणे एक आदर्श कदम ठरतो. आणि या सर्व गोष्टीतला सूक्ष्म अंतर्दृष्टीने केलेला अभ्यास तुमच्या जीवनात असलेल्या ताण, तणाव आणि नकारात्मकतेला दूर करण्यासाठी एक अशी शक्ती निर्माण करतो, जी तुमच्या कुटुंबाला, घराला आणि तुमच्या सर्व कामांना नवीन दिशा देते. एक दिवस जणू हवं तसं सगळं हरवलेलं असतं. घरात पसरलेली नकारात्मकता, काळजी आणि दारिद्र्य या सर्वातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असताना काय जर मी तुम्हाला एक मार्ग सांगितला ज्यामुळे तुमचं जीवन बदलून जाईल? हो, खरेच, हा मार्ग आहे एक अद्भुत दिव्य उपाय. तसेच या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे नामस्मरण करा आणि आपल्या कुलदेवीचे स्मरण करा. किती सुसंस्कृत, शुद्ध आणि शक्तिशाली असं साधन आपल्याकडे आहे. मनोभावे प्रार्थना करा आणि खरं सांगू का, त्यावेळी आपल्याला आयुष्यातील प्रत्येक संकट, दोष आणि दारिद्र्य दूर होईल असा विश्वास द्या.
आपल्या प्रार्थनेसह जणू देवता आणि देवी माताही आपल्याशी बोलतात. आपण दिव्याच्या सहाय्याने एक अद्भुत काम करू शकतो. सकाळीच एक दिवा प्रज्वलित करा, परंतु हे साधं दिवा नाही. यामध्ये तुमचं मन आणि भक्तीचं अद्भुत मिश्रण आहे. आणि हो, त्याच दिवशी आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मकता पसरेल. आणि संध्याकाळी त्यावेळी तुम्ही पूजा पूर्ण करून त्या दिव्याला शांतपणे उचलून देवघरात ठेवाल. हे ऐकताना तुम्हाला कदाचित एक साधा काम वाटेल, पण त्या दिव्याची वाटचाल सुरू होईल. त्यामध्ये अजून काय असणार आहे? रुईच्या पानांची पेस्ट, शुद्ध गाईचं तूप आणि कापूर. हा कापूर, ज्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता आणि दोष सर्रास निघून जातात. आणि याचा धूर तो घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये आणि मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात शांती आणि सुखाचे वारे घेऊन येईल. विनंती आहे, जितके जास्त शक्य आहे तितके आपला श्रीराम जय राम जय जय राम मंत्र किंवा श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. मंत्रांचं जप करणे आणि कापूर जळवणे याचा संयोजन तुमच्या घरात लक्ष्मी आणि श्रीरामची कृपा आणते.